तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज एक नवीनच आणि नवीनच आमचा सीझन चालू झाला आहे भाताचा. जे भात आहे, भात सांगायचा सीझन चालू झाला आहे. तर तुम्ही बघू शकता, हा भात पूर्णपणे वाळून गेला आहे. त्याच्यामुळे आता याची हा कापून बिपून मस्तपैकी याची हा कापून त्याचं घरामध्ये संरक्षणासाठी ते घेऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता, आता इथं इकडं भात कापायला ते माणसं, ते आपल्या इकडं माणसं ती. तर मी आज माझे मित्र आले ती मला मदत म्हणून. तर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे, तर त्यांना विचारतो की कशा प्रकारे भात कापला जातो आणि कशा प्रकारे त्याची मळणी केली जाते. तर सीझन चालू झाला आहे, दिवाळीचा स्प्रेड आहे, परंतु आम्हाला या दिवाळीच्या स्प्रेडमध्येच हे असलं काम राहते, हे भात कापण्याचं. तर बघू शकता, ते आम्हाला शेतातले माणसं ती तुम्ही बघू शकता. तर तिथं जाऊन त्यांच्याशी थोडंसं संवाद साधतो. तर चला मित्रांनो, आता चाललोय इकडं जे माणसं ते भात कापायला त्यांच्याशी थोडं संवाद साधूया. तर इकडं वडील आहेत माझे. तर दादा, किती दिवस झाले सांगायला सुरुवात केली ते?
कालपासून सुरुवात केली.
हा, मग एवढ्या लवकर का सुरुवात झालंय का भात आता हे?
भात झाले, पण काय माहिती आहे, चालू वर्षी भात जास्त पाणी असल्यामुळं ते काही आकडे पडल्यामुळे काय तुरत तुरस होती.
हा का?
आता वऱ्यासारखं तुरस.
म्हणजे समाधान नाही का? म्हणजे असं जास्त भातच नाही का?
50% होता फक्त.
फक्त 50% आहे का?
हा, हा.
हे तर साधारणतः किती होते तुम्हाला भात हे असं?
भाता होते 10-15 पोती इल्ला.
हा, हा.
पण मग अंदाज नाही एवढा होणार.
हा, हा, हा. तर चला मित्रांनो, बघू शकता इकडं मित्र परिवार पण आला इकडं भात हे करायला. मनीष आहे तिकडं, इकडं रोहित आहे. रोहित, का रे लय दिसत ना आलाय तू इकडे?
कॉलेजला गेलतो.
हा.
आणि आलोय आता भात कापायला. सुट्ट्या लागतील.
हा, हा.
उद्या पेपर आहे.
उद्या पेपर आहे का?
हा.
आता कुठं ऍडमिशन कुठं घेतलाय तो?
संगमनेर.
संगमनेरला घेतलाय.
हा.
मग आधी हे भात कापायचा तू विसरला नाही का? आता सगळे कॉलेजला जातोय मग.
कस काय विसरल भाऊ, शेतकरी.
शेतकरी आहे का?
शेतकऱ्याचा पोरगा.
हा, तर बघ.
शेतकऱ्याचा पोरगा आहे, नाद नाही करायचा. हा.
तर बघा, हा रोहित सध्या संगमनेरला कॉलेजला आहे, परंतु आज वेळ भेटलाय त्याच्यामुळे शेतामध्ये आलाय माझ्यावाल्या, मस्तपैकी भात कापू राहिलाय. मनीष, तुवा काय चाललंय मग आता? तुझी सवंगणी आली का नाही?
आली.
किती, कधी घेणार आहे काय?
आता उद्यापासून.
उद्यापासून घेणार आहे का?
हा.
म्हणजे काय आता सुट्टी नाहीच?
सुट्टी नाही आता, लय ते लय 25 दिवस सुट्टीच नाही आता डायरेक्ट.
हा का? तर मग काय बाकी?
मजेत आहे.
ओके ना? दिवाळीची काय तयारी?
आता आपली दिवाळी हीच.
हीच दिवाळी का?
ही दिवाळी.
हिच्यातच दिवाळी जाते ना?
कापायचे, <laughs> वाढवायचे.
हा. तर चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे भात असं अशा प्रकारे लाईनीमध्ये, एकाच लाईनीमध्ये असा भात पसरवला जातो. त्यानंतर हा पूर्णपणे गोळा करून त्याच्या पेंड्या बांधल्या जातात आणि मग त्याचे जोडून बडवणं तुम्हाला माहिती आहे का नाही माहीत नाही, तर बघा मित्रांनो, या शेतीच्या इथं मालक आणि अतिशय वयस्कर बाबा, पाटील बाबा तिथं. तर ते बाबा, कस काय मग ह्या तुमच्या काळात कस काय भात असेच राहायचे का मग?
नाही.
हा.
पूर्वीच्या काळामध्ये पाऊस अगदी वेळेवर पडायचा.
हा, हा.
आणि पूर्वी जे आमच्या काळात होते, जास्त पालापाचोळ्याचा खत व्हायचा.
हा, पण आता रासायनिक खते वापरले जातात.
आता रासायनिक खत वापरल्यामुळं
जमिनीचा कसच नाही राहिला.
जमिनीमध्ये कस नाही राहिला.
हा, हा.
आणि जरा पिका कमजोर होत जातात.
हा, हा.
हा, आणि तेवढं परत ते कारण चालू वर्षी जर दोन मारल्या, तर पुढल्या वर्षी चार मारला तर तेवढे प्रत्येक शेतकऱ्याची कॅपॅसिटी नसते.
हा, हा.
त्यामुळे उत्पन्न कमी होतंय.
हा.
आणि जमिनीचाही कस तुटते आणि शेणखत भरपूर टाकायला पाहिजे, पण हल्ली आता जनावरांचं प्रमाण देखील कमी झालेलं आहे.
आता कोणीच टाकत नाही. कमी. हा, हा, हा.
आणि त्यामुळे शेणखत मिळणं जरा अवघड आहे.
हा. मग म्हणजे आता तुमची घेतली का सवंगणी? किती दिवस हा, म्हणजे किती दिवस घरी आहेत का सगळी वावरात?
माझी नाही घेतली अजून. हा, घरीच आहेत.
हा, हा. तर बघू शकता मित्रांनो, असा नजारा आहे सगळीकडे. काही जे हळवार वावर ती, ते सगळे भात आले ते कापायला. आणि तुम्ही हे बघू शकता इथं. तर मित्रांनो, बघू शकता, आज शेतामध्ये सर्व मित्र परिवार या ठिकाणी भात कापण्यासाठी आलेला आहे. तर मित्रांनो, खूप आता 15 एक दिवस झाले मी काय व्हिडिओ टाकला नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे माझा मोबाईल थोडा खराब झाला आहे. परंतु आजपासून डेली आणि दररोज व्हिडिओ येतील. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघत जा. आणि आमचा मित्रपरिवार हे सगळे रील स्टार ते माझे मित्रपरिवार सगळे म्हणजे सोशल मीडियावरती सगळे फेमस होती. तर तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की बघत जा. तर काय नाही, चला मग, चला मित्रांनो, चला बाय बाय. या, असं तुम्हाला वेळ असेल तर या आमचे भात कापू लागायला. मग आता काय सांगायचं बाकी?
लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, चला.
कमेंट करा. धन्यवाद.